तर आपण पाहतोय नाशिकमध्ये कांदा निर्यात बंदीचा विषय ऐरणीवर आलेला असतानाच congress नेते राहुल गांधी यांचा शेतकरी मेळावा त्या ठिकाणी होतोय. चांदवड या ठिकाणी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तर या मेळाव्यात राहुल गांधी यांच्यासोबत राष्ट्रवादीचे प्रमुख sharadpawar आणि सेनेचे खासदार sanjayraut सुद्धा उपस्थित राहणार आहेत. राज्याच्या राहुल गांधींच्या भाषणामधून कांद्या कांदा शेतकऱ्यांना किती दिलासा मिळतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर या सभेच्या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये आज चांदवडमध्ये शेतकरी मेळावा पार पडणार आहे आणि सध्या आपण चांदवड चांदवडमध्ये आहोत. चांदवडचा हा संपूर्ण परिसर आपण पाहत आहोत. खरं तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मोठ्या समस्या आहेत आणि या समस्येला आज राहुल गांधी कशा पद्धतीने त्यावरती भाष्य करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. राहुल गांधी थोड्याच वेळात इथे येतील, त्याच्यानंतर सभेला सुरुवात होणार आहे. प्रामुख्याने आज या सभेमध्ये sharadpawar आणि शिवसेनेचे नेते sanjayraut हे सुद्धा खरं तर उपस्थित असणार आहेत आणि त्याच्यामुळे आजची ही सभा मोठी मानली जात आहे, महाविकास आघाडीसाठी सुद्धा महत्त्वाची मानली जात आहे. त्याच्यामुळे फक्त नाशिक नाही तर नाशिकच्या परिसरातील आजूबाजूच्या भागातील अनेक शेतकरी बांधव जे आहेत ते सध्या चांदवडमध्ये दाखल झालेले आहेत. चांदवडमध्ये मागच्या अनेक वर्षामध्ये आपण बघितलं तर दुष्काळ पडलेला आहे, अवकाळी पाऊस या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या खरं अनेक समस्या आहेत. कांद्याला योग्य भाव मिळत नाहीये, निर्यात बंदी झालेली आहे आणि हे अ-, असे अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नाला आज राहुल गांधी याच्यावरती काय भाष्य करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे आजचा शेतकरी मेळावा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. राहुल गांधी थोड्याच वेळात या ठिकाणी येतील आणि त्याच्यानंतर सभेला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे.